नाही, 10 दिवस गोठ्याचा हलवलं तर मला तो टच बी करणार नाही. 10 दिवस गोठ्याचं राहिलं नाही.
पायाच्या आतमधलं ते बघा हे इथलं. थांब, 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 थांब. उद्या खालचं पायाचं आहे बा इथलं. बरोबर आहे ना? बरोबर आहे का?
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी राजा बैलाला सकाळी स्वच्छ धुतला जातो. त्याला खानपान झाल्यानंतर त्याला सजवला जातो. झूल, गोंडे, पायात चाळ वगैरे बांधून बैलाची गावामधून मिरवणूक काढली जाते. मंदिरास पूर्ण प्रदक्षिणा करून पुन्हा बैलास घरी आणले जाते. अशा पद्धतीने घरी आणल्यानंतर बैलास पुरणपोळीचा निवद भरवला जातो. अशा पद्धतीने ग्रामीण भागात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
Let that energy roll. Flip a coin on the scene, let the summer unfold. Snapping fingers at the homies, yup, we in control. 'Cause around here we spit life in gold. Retro threads rocking top down in the breeze. Funky flow gliding, doing just.
महाराष्ट्रात बैलपोळा काही लोक श्रावण अमावस्येला साजरा करतात, तर मावळ मुळशीमध्ये बैलपोळा हा भाद्रपद अमावस्येला साजरा केला जातो. मित्रांनो, आपणास बैलपोळा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.